नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी. तर बघा आता मागील व्हिडिओमध्ये जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे हे सांगितलेलं होतं. तर आता त्याच ब्लाऊजची मी इथं कटिंग सांगणार आहे. तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे आणि मागील व्हिडिओसुद्धा चेक करायचा आहे की कशा पद्धतीने मी मापं घेतली होती. तर बघा आता त्याच ब्लाऊजचं मी इथं कटिंग सांगणार आहे. एकदम एक ह्याच पद्धतीने जर कटिंग केलं ना तर फिटिंगची 100% गॅरंटी, कुठेही चूक होणार नाही तुमची. फक्त कमरेमध्ये आणि हाताच्या दंडघेरामध्ये थोडाफार बदल असू शकतो कस्टमरच्या, ते आपले आपले चेक करून घ्यायचे. तर बघा आता इथं मी पहिल्यांदा बाही कटिंग करून घेते. तर बाही कटिंग करण्यासाठी ह्या ब्लाऊजची चेस्ट ही 36 इंचाची होती. तर रुंदीला इथं मी 36चा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग आणि लांबीला बाही ही आपल्या आपल्या आवडीनुसार असते. तर ह्या ब्लाऊजची बाही लांबी ही 5.75 इंच आहे. तर त्याच्यामध्ये मी 0.75 इंच प्लस करून 6.5 इंचावरती इथं मार्किंग करून घेते. बघा तुम्ही जर ह्याच पद्धतीनं कटिंग केलं तर ब्लाऊज हे कुठंच चुकणार नाही, तुम्ही 100% गॅरंटी घ्या फिटिंगची. तर बघा आता इथं पहिल्यांदा मी लांबीचं मार्क करून घेतलेले. आता इथं रुंदीचं, तर चेस्टचा चौथा भाग, इथं कसलेही साईजचं ब्लाऊज असू द्या चेस्टचा चौथा साईज घ्यायचा आहे रुंदीसाठी बाहीच्या, आणि लांबी ही बाहीची आपल्या आपल्या आवडीनुसार असते. तर बघा आता इथं पहिल्यांदा काय करायचं आहे, चेस्टच्या लांबीचा आणि रुंदीचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर त्या पद्धतीने मी इथे बॉक्स तयार करून घेते. तर बघा आता इथं पूर्ण बाहीची इथं कटिंग सांगणार आहे, तर लक्षपूर्वक बघायचं आहे. ज्या कोणच्या नवीन ताई जर असतील तर या पद्धतीने बाही कटिंग जर केली तर कुठेही चुकणार नाही. तर बघा आता इथं काय करायचं आहे, पहिल्यांदा वरती 1.5 इंचावरती किंवा 1.25 इंचावरती 1.5 इंचावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. 1.5 इंचावरती घेतलेला आहे आणि इथं आर्मोलमध्ये 3 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता शोल्डरच्या तिथे आपण जो बाहीच्या बंद बाजूला आपण पॉईंट घेतलेला होता तिथं 1.5 इंच आणि हा 3 इंच जोडून घेतलेला आहे. तर इथं बघा 1.5 इंचावरती 1.75 इंचावरती अशी मार्क करून घ्यायचं आहे. आणि तर बघा आता हे 2 पॉईंट आहे, याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आधी, आणि त्या सेंटरच्या साईडला बघा पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढं माप, पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त दोन्ही बाजूने मिळून बघा 0.75 इंच अंतर तयार होतं. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सेप देऊन घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने बाही कटिंग करून बघा, तर कधी आर्मोलमध्ये अशी खेचतही नाही, अशी कमी असल्यासारखीही वाटत नाही, एकदम छान अशी बाही बसते. तर बघा ह्या पद्धतीने असा सेप देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायची.
तर बघा तिथं अशी कटिंग करून घेतली. आता बॉटमला काय करायचं, आपला जेवढं दंडघेर आहे ज्याचा त्याचा असा कमी जास्त असतो बघा, ह्या 36 साईजला एकच सर्वांचा सारखा आसन असं काही नसतं, वेगवेगळा असतो. कोणाचे हात थोडेसे दंडघेर बारीक असतात, कोणाचे मोठे असतात. तर आपल्या आपल्या पद्धतीने दंडघेराचं माप घ्यायचे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवून अशी बाही ही कटिंग करून घ्यायची. आणि सेंटरला इथं नेहमी मार्क करून ठेवायचे, पॉईंट देऊन, म्हणजे कसं नच करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे कसं कधी कधी काय होतं, आपण अस्तरवरती आता डायरेक्ट अस्तरवरती जर कटिंग केला तर कपडा हा कधी कधी कमी पडतो, तर आपल्याला सेंटर हा कळत नाही नेमकं. जर एकच साईडनं जर जॉईंट द्यायचा जर असेल तर आपल्याला नेमका सेंटर हा कळत नाही आणि जोड असा कमी जास्तही होऊ शकतो. त्याच्यासाठी सेंटरला नेमका बाहीच्या हे नॉच देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जर कपडा जर कमी पडत असेल, डायरेक्ट अस्तरवरती कमी आपण जर कटिंग केली असेल तर आपल्याला व्यवस्थित असा जोड जोडता येतो, त्याच्यासाठी हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता बॅक पार्टची म्हणजे बॅक पार्टची कटिंग करायची आहे. तर बघा ह्याची उंची ही 14 इंच आहे, तर 14 इंचामध्ये 1 इंच प्लस करायचा आहे बॅक पार्टसाठी. तर आपल्याला उंचीचा आणि घडीचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा पहिल्यांदा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मापं टाकून घ्यायचे आहेत बघा. तर बघा हे उंचीची लाईन मारून घेतलेली आहे. आता घडी ही 36 इंचाची चेस्ट आहे बघा. तर 36 इंचाची चेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची, तर आपण जास्तीत जास्त 2 इंचापर्यंत घेऊ शकतो. तर बघा आता इथं 9 इंच प्लस 1.5 इंच मिळून 10.5 वरती इथं मार्क तयार करून घेते, मार्क देऊन घेते. तर आता इथं त्याचा आधी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा याच्या आधीही कटोरीचे भरपूर असे मी व्हिडिओ टाकलेले आहे, तर व्हिडिओ टाकायचे बंद केले होते 7-8 महिने बघा. तर आता परत मी व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप फायदा होईल तुमचा आणि एकदम परफेक्ट अशी फिटिंगची गॅरंटी देते. खूप छान असे ब्लाऊज बसतात माझे आणि यापुढेही मी आता जसे कस्टमरचे ब्लाऊज येतील तसे तसे व्हिडिओ टाकत राहील, जसा वेळ म्हणजे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तर बघा आता शोल्डर इथं मी 5.5 इंच घेतलेलं आहे शोल्डर. तर आता इथं आर्महोल 5.75 इंचाचं घ्यायचं आहे. तर व्हिडिओ नक्की पहा आणि ह्याच्या आधीचे खूप छान छान असे व्हिडिओ मी बनवून टाकलेले आहेत, तेही पहा, खूप फायदा होईल तुमचा. तर बघा आता ह्या आर्महोलचाही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आर्महोलमध्ये सेपसाठी बघा तिथं आर्महोलचा अर्धा 5.75चा घ्यायचा आणि इथं 1.25 इंच मार्किंग करायचं, 1.5 इंच नाही करायचं. 1.5 इंच जर केलं तर जास्त मागं चुन्या पडल्यासारखे दिसतं बघा. 1.25 इंच हे व्यवस्थित एकदम मापात बसतं.
तर बघा आता इथं गळा उंची ही 9.5 इंचाची आहे. तर 9.5मध्ये अर्धा इंच प्लस करून घेतला शिलाई मार्जिनसाठी शोल्डरच्या आणि इथं 10 इंचावरती इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघा पाठीची पट्टी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 4.75 इंचाची आहे, परंतु मी पाव इंचही कमी घेतलेले आहे. असे मिळून पाठीची पट्टी इथं शिलाई आता करून 4.5 इंचाचीच उरणार आहे. तर बघा आता इथं 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे. 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतल्यामुळे तिकडे 3.25 इंच इथं शोल्डर पट्टी उरलेली आहे. 3.25 मधील अर्धा इंच हा शिलाई मार्जिनसाठी जाणार आहेत, मिळून 2.75 इंचाची शोल्डर पट्टी ही तयार राहणार आहे. तर बघा आता इथं डीपमध्ये गळा 2.75 इंचाचा घेतलेला आहे. तर ह्या साईजसाठी गळा हा 3 इंच, 3.25 इंच, 3.5 इंचही चालू शकतो. तर बघा आता इथं डीपमध्ये गळ्याला मार्क करून इथं असा ह्याचाही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बघा. आणि इथं 0.75 इंच असा शेपसाठी घेतलेला आहे, आतमध्ये 0.75 इंच असा अंतर घेतलेला आहे, शेप देऊन घेतलेला आहे गळ्याला. तर आपण गळा कोणत्याही आकारामध्ये बनवू शकतो. तर इथं मी गोल गळा बनवून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ इथून पुढे येणारे तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल व्हिडिओची. तर बघा आता इथं शोल्डरमध्ये जर आता गळा इथं 2.25चा घेतलेला आहे आणि इथं डीपमध्ये 2.75 इंचाचा घेतलेला आहे, म्हणजे गळा रुंदी थोडीशी शोल्डरपेक्षा जास्त घेतलेली आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं पाव इंच हे अंतर गळ्याच्या तिथं तिरकस कटिंग करून घेणार आहे, म्हणजे शोल्डरमधून गळे हे उतरत नाहीत बघा. आणि इथं अर्धा इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढं शिलाई मार्जिन गळ्याकडल्या बाजूला घ्यायचं आहे. एवढं सांगते, ज्या पद्धतीने सांगितले त्याच पद्धतीने शिलाई करताना सुद्धा, शोल्डरची शिलाई करताना सुद्धा अशा पद्धतीने शिलाई घ्या, गळा हा उतरणारच नाही, 100% गॅरंटी देते. तर बघा आणि तुम्हाला इथून पुढे कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंट करून सांगत जा. तर बघा आता इथं फ्रंट पार्टची मी लागलीच लगेच कटिंग करून घेणार आहे, कारण हा डबल जोडचा पेपर आहे, त्यासाठी मी इथं 0.75 इंच, अर्धा इंच, 0.75 इंचही घेऊ शकतो, अर्धा इंचही अंतर घेऊ शकतो. तर एक्स्ट्राचं मी वाढून घेतलेलं आहे फ्रंट पार्टसाठी. नंतर हे बॅक पार्टचं मी कटिंग करून काढणार आहे, हे दोन्ही पार्ट कटिंग केल्यानंतर. तर बघा आता इथं बॅक पार्टचंही कमरेचं माप हे 32 इंचाचं आहे, त्याचा चौथा भाग हा 8 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर मी सांगते कमरेचं माप हे कधी घ्यावं लागतं, कंबर आणि छातीमध्ये जर 4-5 इंचाचं जर अंतर असेल तर कमरेचं माप हे नाही घ्यायचं, जर त्याच्यापेक्षाही जास्त अंतर असेल तरच कमरेचं माप घ्यायचं, कारण टक्स मारल्यानंतर कमरेचं माप हे व्यवस्थित होऊन जातं.
तर बघा आता बॅक पार्टचे ह्या दोन्ही पार्टचे आधी कटिंग करून घेते मी, नंतर फ्रंट पार्ट हा कटिंग करायला शिकवणार आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू पहा. तर आता बघा इथं जिथं फ्रंट पार्टचा आर्महोल होता तिथं मार्किंग करून घेतलेलं आहे.
जा ना. ती मागायला आले, जा ना लवकर.
तर बघा आता इथं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा वेगळा वेगळा करून घेणार आहे. तर याच्या आधी कटोरीच्या ब्लाऊजचेही भरपूर कटिंग टाकलेले आहेत, फोर टक्सचे टाकलेले आहेत, प्रिन्सेसचे टाकलेले आहेत. सर्व व्हिडिओ पहा. ज्या कोणाला त्यांना जर शिकायची गरज असेल, नवीन शिकत असतील तर नक्की पहा. तर बघा हा बॅक पार्टचा उंचीचा पार्ट हा एक्स्ट्राचा आपण फ्रंटसाठी घेतला होता तो कटिंग करून घेतला आणि हा गळा हा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी ज्या पद्धतीने हे कटिंग केलं अशा पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरतीही कटिंग करू शकता. तर कपड्यावरती डायरेक्ट कसं कटिंग करायचं ते सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ नक्की पहा, मागील व्हिडिओ हे आधीचे. तर बघा हा बॅक पार्ट हा पूर्ण झालेला आहे कटिंग करून. तर आता फ्रंट पार्टची कटिंग सांगते. तर फ्रंट पार्टसाठी आता बघा हा आर्महोलमध्ये एक्स्ट्राचा जो अर्धा इंच आपल्याला कटिंग करायचा असतो, अर्धा इंच हा कटिंग करून घ्यायचा. तर बघा अर्धा इंच कटिंग केल्यानंतर फ्रंट पार्टसाठी हा आपल्याला 0.75 इंच हा पाठीमागील पार्टसाठी आपण जो 1.25 इंचाचा घेतलेला होता आतमध्ये शेपसाठी बघा आर्महोलमध्ये तो 0.75 इंच आपला हा कपडा शिल्लक राहतो, म्हणजे कसं फ्रंट पार्टलाही चुन्या पडत नाहीत. तर बघा हा अर्धा इंच आपल्याला हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा हा कटिंग करून घेतलेल्या कपड्यावरती सेम हेच टाईप डायरेक्ट कटिंग करताना सुद्धा हे सेम हीच पद्धत वापरू शकता. तर बघा आता इथं आपण गळ्याला जे मार्क करून घेतलं होतं त्यासाठी इथून आधी पहिल्यांदा गळा मार्क करून घ्यायचा आहे. तर ह्याचा जो गळा आहे तो 6 इंचाचा आहे. तर आता त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच मिळून 6.5 वरती इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता इथं गळा रुंदीमध्ये कटिंग करताना 2.75 इंचावरती इथं मार्क करून घेतलेलं आहे मी. तर इथं 2.75 इंचावरती का केलं, कारण आहे ना हे सोडताना म्हणजे जे हुकसाठी जो थोडासा एक्स्ट्राचा 0.25 इंच सोडायचा असतो कपडा, मी पेपर इथं एक्स्ट्राचा घेतला नाही, त्याच्यासाठी 2.75 इंचाचा घेतलेला आहे. कारण 2.5 इंचाचा जर घेतला तर खूप कटोरी थोडीशी अशी गोलाईमध्ये निमुळती होऊ शकते बघा, त्याच्यासाठी 2.75 इंच इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि असंही गळा थोडासा रुंद दिसणार आहे बघा, 2.75 3 इंचावरती घेतल्यानंतर गळा राऊंडमध्ये खूप छान असा मोठा दिसतो, असा निमुळता होत नाही. तर बघा क्रॉस पट्टे ह्या फ्रंट साईडला मी 3.5 इंच आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेले.
तर बघा ज्यांना कोणाला जर डायरेक्ट असं शेप द्यायला जमत नसेल तर दोन्ही बाजूने 2.5-2.5 इंच असं मार्क करून घ्यायचं आहे आणि हुकच्या साईडला आणखी एक्स्ट्राचं वरती 1 इंच मार्क करून इथं छातीचा 10वा भाग इथपर्यंत असं माप हे जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा क्रॉसपट्टीचंही मार्किंग झालेलं आहे. तर बघा माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर गळ्याच्या आता katori काढायला सांगते बघा. तर गळ्याच्या वरती 1 इंच माप घेतलेलं आहे. तर बघा आता इथं आर्मोलमध्ये 2.5 इंच ह्या 2.5 इंच इथं माप घेतलेलं आहे आणि katori ह्या ब्लाऊजची 5.5 इंचाची आहे. तर बघा 5.5 इंचाचं इथं 5.5 इंचावरती इथं मार्क करून घ्यायचं आहे. तर ही जी katori निघणार आहे आपली ही कच्ची katori आहे, डायरेक्ट कपड्यावरती डायरेक्ट पक्की katori नाही, ही कच्ची katori आहे. तर हिला पक्की कशी बनवायची पुढं सांगते, व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर बघा आता क्रॉसपट्टी व्यवस्थित कटिंग करून घेते. तर क्रॉसपट्टी कटिंग केल्यानंतर बघा इथं थोडासा अर्धा इंच एवढा एक्स्ट्राचा कपड्यावरती कटिंग करताना किंवा इथेही कटिंग करताना थोडासा पार्ट हा वरती अर्धा इंच हा कटिंग करून घ्यायचा, नाही तर क्रॉसपट्टी जोडल्यानंतर तिथं आपल्याला फिटिंग करताना थोडासा फ्रंट पार्टचा भाग हा एक्स्ट्राचाच होऊन जातो. तर katori कटिंग करून घेतलेली आहे कच्ची. आता याच्यावरती पक्की कशी बनवायची ते सांगते. तर बघा आता पक्की katori मांडताना आता समजा इथं पेपर कटिंग करते म्हणून ठीक आहे समजा, पण पेपर आपल्याला कपड्यावरती मांडताना ही तिरकसच कपड्यामध्ये katori मांडून कटिंग करून घ्यायची. तर बघा आता इथं आहे अशी कच्ची katori ही आपल्याला आखून घेतलेली आता आहे अशी. नंतर हिला वाढवायची कशी मी ती सांगते. आणि याच्या आधी भरपूर अशा मापांचे सांगितलेले, कोणत्याही साईजचं भरपूर साईजचे सांगितलेले आहेत बघा. katori कशा katori blouse cutting करायचं, कसं katori काढायची तेही व्हिडिओ पहा. ज्यांची कोणाची छोटी साईज असेल त्यांचंही सांगितलेलं आहे, मोठी साईजचंही सांगितलेलं आहे भरपूर बघा. तर आता ही 36 साईजची आहे. आता जसे माझ्याकडे कस्टमरचे ब्लाऊज येतील तसे तशा पद्धतीने मी सांगणारच आहे. तर बघा आता हे 5.5 इंचाच्या निम्म 5.5 इंचाच्या निम्म 2.75 इंचावरती इथं कटोरीच्या सेंटरला इथं मार्किंग करून घेतलेलं आहे मी. हे पहा. तर आता हे थोडंसं एक्स्ट्राचं झालं होतं मार्किंग करताना, ते घ्यायचं नाही मापामध्ये. तर बघा हे 2.75 इंचाचं जे आहे तिथून खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंच असं मार्क करून घ्यायचे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचे.
तर बघा इथं मार्किंग केलेलं काळच आहे बघा तिथं ही पेपरचे तिथे आणि ते शाई काळी त्याच्यामुळे तिथं दिसत नाही, पण व्यवस्थित मार्किंग केल्यावर दिसणारच आहे. तर बघा हे तिन्ही पॉईंट हे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा इथं व्यवस्थित पॉईंट हा दिसत नाही, तर इथं जॉईंट केल्यानंतर बघा पुढं तर हे तिन्ही पॉईंट इथे जोडून घेतले बघा. आता इथं गोल साईडला जे राऊंड शेप असतो कटोरीचा त्या साईडला गळ्याच्या तिथं 1.25 इंच वाढून घ्यायचं आहे आणि कटोरीला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता हे बघा आपली पक्की katori तयार झालेली आहे. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही कटोरीचं कटिंग करा आणि पूर्ण ब्लाऊजचं ह्याच पद्धतीने कटिंग करून शिवून पहा, खूप छान ब्लाऊज बसतं, कुठेही कमी जास्त होणार नाही. आणि नंतर कोणत्या साईजचं कटिंग पाहिजे तेही कमेंट करून सांगा. तर बघा आता ज्या पद्धतीने मार्किंग केले त्या पद्धतीने मी कटिंग करून घेते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का आणि तुम्हाला पुढचे व्हिडिओ कोणत्या पद्धतीचे पाहिजे तेही कमेंट करून सांगा. त्या पद्धतीचं कटिंग करून मी नक्की व्हिडिओ अपलोड करेल. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ पुढचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर व्यवस्थित आपले मापाचं कटिंग झाले का हे पाहून घ्यायचं आहे. तर बघा आता इथं मी पहिल्यांदा गळा उंची ही चेक करून घेणार आहे. आपली 6 इंचाची गळा उंची तयार आहे आणि शोल्डरला अर्धा इंच शिलाईसाठी लागते, तर 6.5 इंच व्यवस्थित माप हे भरतंय का हे चेक करून घ्यायचं आहे. नसेल तर थोडासा हा आकार कटोरीला देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता इथं व्यवस्थित माप येते का ते बघा. तर बघा इथं 6.5 इंचाचं व्यवस्थित झालेलं आहे, नसेल तर थोडंफार व्यवस्थित आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर आता ह्या कटोरीसाठी टक्स उंची ही 2.75 इंच आणि आडवा टक्स हा 1.5 इंचाचा घ्यायचा आहे बघा. तर हे ह्या पद्धतीने ह्या मापासाठी टक्स घ्यायचा आहे. आणि प्रत्येकच वेळेस आपण पेपर पॅटर्न काढू शकत नाही, त्याच्यासाठी जे काढलेलं आहे ते नंतरच्या कस्टमरसाठी काम येतं, त्याच्यासाठी असे माप हे लिहून ठेवायचे आहेत. तर व्हिडिओ नक्की आवडला का नक्की कमेंट करून सांगा.